नमस्कार, मी aslam mulla, आपण पाहताय KARAD VARTA. मी सध्या कराड तालुक्यातील रेठरे खुर्द येथील वस्ती शाळेवर आलेला आहे. कळशे वस्ती येथील हे शाळा आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दोन हजार दहा साली ही शाळा बांधण्यात आली आहे. मात्र यावर्षी सध्या या शाळेचा केवळ दोन विद्यार्थ्यांचाच पट राहिला आहे. केवळ दोन विद्यार्थ्यांसाठी ही शाळा शिक्षकांना चालवावी लागते. प्रवीण पाटील हे या मुलांना ज्ञानदानाचं या ठिकाणी काम करतायत. मी सध्या वस्ती शाळेमध्ये पोहोचलेलो आहे. काय स्थिती आहे, भविष्यात जर विद्यार्थी नाही वाढले तर ही शाळा बंद पडण्याची भीती देखील येथील शिक्षक जे आहेत प्रवीण पाटील त्यांनी सध्या व्यक्त केलेले आहे. गावकऱ्यांनी व वस्तीवरील नागरिकांनी याकडे तातडीने लक्ष देणे गरजेचं आहे. जर ही संख्या नाही वाढली तर नक्कीच ही शाळा, वस्तीवरील जी शाळा होती, मुले शिकावी, शिक्षणाची गंगा खेडेपाड्यापर्यंत गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचावी हे उद्दिष्ट महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई या, या फुले यांचं होतं आणि हे उद्दिष्ट घेऊनच प्रशासनाने ही शाळा वस्तीवर आणलेली आहे. मात्र वस्तीवरील सध्या मुले नसल्याने रेठरे खुर्द गावातून दोन मुलांना घेऊन या शाळेत शिक्षकांना यावं लागतंय, हे दुर्दैवच म्हणावे लागेल. तरी रेठरे खुर्द येथील ग्रामस्थ तसेच कळशी वस्ती येथील खास ही कळशे वस्तीसाठी ही वस्ती शाळा उभारण्यात आली आहे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून. चौथीपर्यंत इकडे वर्ग आहेत, मात्र या वर्षी केवळ दोनच विद्यार्थी राहिल्याने इकडे येणारे प्रवीण पाटील जे शिक्षक आहेत त्यांनी देखील खंत व्यक्त केली आहे. गावकऱ्यांनी व वस्तीवरील लोकांनी एकजूट दाखवून या शाळेत विद्यार्थी कसे वाढतील यासाठी प्रयत्न करावे अशी अपेक्षा शिक्षक प्रवीण पाटील यांनी व्यक्त केली आहे. आपण आता सरळ जातोय बातचीत करण्यासाठी. येथील शिक्षक जे आहेत कशा प्रकारे दोन विद्यार्थ्यांना ना हारा हूं ना हारेगा, ते हारलेले नाहीये, या दोन मुलांच्या देखील त्यांना भविष्य दिसते, त्या दृष्टीने त्यांची वाटचाल सुरू आहे. ते दोन विद्यार्थ्यांना कशा प्रकारे या ठिकाणी शिक्षण देत आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, गावकऱ्यांना त्यांचं काय आव्हान आहे, हे पाहण्यासाठी आता आपण सरळ जातोय. सर, आपलं नाव सांगा, ही शाळा कोणत्या वस्तीवर आहेत, किती विद्यार्थी आहेत?
नमस्ते, माझं नाव प्रवीण राजाराम पाटील. मी या शाळेमध्ये उपशिक्षक म्हणून काम करत आहे. गेले दोन वर्ष मी या शाळेमध्ये नवीन आलेलो आहे. तर इथं जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळशी वस्ती ही शाळा आहे, ही साधारणतः दोन हजार सात दहामध्ये या सर्व शिक्षा अभियानातून ह्या इथं एक दोन खोल्या आणि एक किचन शेड अशा एक तीन खोल्यांचं एक सुंदर अशी इमारत उभा केलेली आहे. ही शाळा वास्तविक पाहता कळशी वस्ती या शाळा वस्तीसाठी ही मंजूर झालेली होती. पण कळशी वस्ती इथून सुद्धा एक सातशे ते आठशे मीटर असल्यामुळं त्याला इथं मध्येच मध्यवर्ती या ठिकाणी त्याला जागा मिळाल्यामुळं ती इथंच बांधण्यात आलेली. त्यामुळं पण आता सध्याची परिस्थिती पाहता गेल्या दोन वर्षात मी आल्यापासून या शाळेचा पट सलग दोन दोन वर्ष सहा सहा असा होता.
वास्तविक आता कळसे वस्तीसाठी ही शाळा आहे, पण आता कळसे वस्तीमध्ये जी मुलं शिकून गेलीत ती आता पाचवी सहावी सातवीच्या पुढे गेलीत. त्यामुळे सध्या आता या वस्तीमध्ये नवीन जे दाखल होणारी मुलं आहेत सहा वर्षाच्या वरची, ही झिरोच आहेत, म्हणजे शून्यच आहेत. आता कमीत कमी अजून तीन वर्ष तरी या वस्तीवर, या कळसे वस्तीतला दाखलपात्र विद्यार्थी नाही, तीन वर्षाने एक आहे. त्यानंतर म्हणजे ही परिस्थिती असल्यामुळं शाळेचा पट या वर्षी दोनच राहिलेला आहे आणि एक विद्यार्थी आहे तो दुसरीमध्ये शिकत आहे आणि एक विद्यार्थिनी आहे ती तिसरीमध्ये शिकत आहे. आणि ही मुलं सुद्धा ही कळसे वस्तीतील नाहीत, ही दुसऱ्या वस्तीतून म्हणजे गावात रेठरे रेठऱ्यामधूनच ती गावातील मोहिते मळ्यातून ती मुलं येतात, म्हणजे त्यांना आणावं लागतं, परत सोडावं लागतं. अशी परिस्थिती या ठिकाणी या वस्तीची किंवा या शाळेची परिस्थिती आहे.
हे कळसे वस्तीसाठी खास शाळा बांधली गेली आहे, मात्र या वस्तीला लोक लोकांनी कानाडोळा या शाळेकडे का केलाय, नेमकं काय कारण असू शकतं?
नाही, या दोन वर्षात या वस्तीवरची मुलंच नाही आहेत. दोन वर्षाच्या पूर्वी एक चौथीत होता, म्हणजे मी ज्यावेळी आलो त्या वर्षी तो एक चौथीत होता, तो पाचवीत गेला. त्यानंतर मुलंच नाही आहेत. म्हणजे आता मुळात कळशी वस्ती बघितली तर सात ते आठ घरं असतील किंवा बारा ते तेरा कुटुंब आहेत. आता त्या कुटुंबातली जी मुलं आहेत ती लहान वयोगटातली मुलं नाहीत, ही परिस्थिती आहे.
मग सर मला सांगा, मी पहिल्यांदा राज्यातली पहिली शाळा अशी बघतोय की जिथं दोनच विद्यार्थी आहेत.
हा,
राज्यातली पहिली शाळा मी बघतोय, मी आतापर्यंत खूप ठिकाणी फिरलो, पण पहिली शाळा बघतोय की इथं दोनच विद्यार्थी आहेत. त्या दोन विद्यार्थ्यांना तुम्हाला शिकवण्यासाठी या जावं लागतं. मग याचा विचार झाला पाहिजे शासन पातळीवर. ह्या दोन विद्यार्थ्यांच्यावर किती दिवस तुम्ही शाळा चालवणार?
नाही, कसं आहे, त्या ज्यावेळी दोन हजार दहाला ही शाळा सुरू झाली त्यावेळी समग्र सर्व शिक्षा अभियान होतं, त्यावेळी वाडी वस्ती तिथं शाळा. आर टी नियम, आर टी कायदा काय सांगतो की वस्तीपासून एक किलोमीटरच्या आत त्यांना प्राथमिक शिक्षण मिळालं पाहिजे. त्या उद्देशानं इथं कळशी वस्ती ते रेठरे हे अंतर साधारणतः दोन अडीच किलोमीटरचं आहे. ह्या मुलांना गावात जायचा पायपीट करावी लागते आणि पूर्वी रस्ता सुद्धा इथं नव्हता, शेतीतला रस्ता होता. त्या उद्देशाने ही दोन हजार दहा साली इथं ही शाळा तयार झाली किंवा ही निर्माण झाली शाळा.
तुमचा पगार आला, ह्या मुलांना तुम्हाला सोडावं लागतं त्यांच्या घरी, त्यांना आणावं लागतं, हे करावं लागतं. हा संघर्ष किती दिवस चालणार सर? काय मागणी आहे तुमची प्रशासनाकडे?
नाही, प्रशासन आता यात काय करणार, कारण इथं तर मुलं जी आहेत ती इथं कळशी वस्तीला मुलंच नाही. त्यामुळे आता ही शाळा जर शून्य पटाची ज्यावेळी होईल त्यावेळी बंद होण्याची स्थिती निर्माण होईल. अशा काही शाळा दुर्गम भागामध्ये वगैरे सुद्धा बंद झालेल्या आहेत. जिथे शून्यपट होईल त्या वर्षी ती कदाचित ती बंद पडलेली आहे. पण आता आपल्याकडे ही मुलं अजून दोन वर्ष तर येत आहेत, म्हणजे आता एक दुसरीमध्ये आहे आणि तो तिसऱ्या तिसरीमध्ये आहे.
तुम्ही काय आव्हान करणार आहे कळशी वस्तीच्या लोकांना?
कळसे वस्तीतील विद्यार्थ्यांनी ज्या पालक आहेत किंवा ग्रामस्थ आहेत त्यांनी बऱ्यापैकी आपली मुलं या जिल्हा परिषद शाळेत पाठवावीत. पर्यायानं एखाद्या नातेवाईकांची वगैरे मुलं काही इथं सांभाळण्यासाठी येत असतील तर त्यांना इथं घेऊन येऊन इथं शाळेमध्ये शिक्षण घेण्याची सुविधा निर्माण करून द्यावी असं मी त्यांना आवाहन करेन.